निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर माथेरानमधील राजकीय घडामोडींना खऱ्या अर्थानं वेग आलाय. येथील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांनी एकत्र येत शिवराष्ट्र पॅनलची घोषणा केली असून अजय सावंत हे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार आहेत. त्यांनी त्या प्रकारे तयारी देखील सुरू केली आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटामध्ये मात्र नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवर तिढा कायम आहे. शहरप्रमुख चंद्रकांत चौधरी आणि माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर या दोघांमध्ये जोरदार स्पर्धा आहे. हा तिढा कधी सुटणार याकडे शिंदे गटाचे कार्यकर्ते आमदारांच्या निर्णयाकडे डोळे लावून बसलेत. याच पार्श्वभूमीवर भाजप महायुतीत सामील होणार की स्वबळावर लढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एकच लक्ष नगराध्यक्ष अशी घोषणा देत भाजप स्वबळावर इतिहास घडवण्याच्या तयारीत असल्याचा इशाराही दिला होता. भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील पार पडल्या. सध्या शिवसेनेसोबत युतीसाठी भाजपच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. मात्र जगातील सर्वात बलाढ्य पक्ष मानल्या जाणाऱ्या भाजपची माथेरानमध्येही चांगली ताकद असल्यानं युतीमध्ये सन्मानकारक जागा मिळाव्यात या भूमिकेवर भाजप ठाम असल्याचं सूत्रांकडून समजतंय. जर या चर्चेत भाजपला अपेक्षित जागा मिळाल्या नाहीत तर अनेक मातब्बर नेत्यांच्या भरणा असलेला भाजप स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं माथेरानच्या राजकारणात भाजपच्या भूमिकेवर सर्वांचं लक्ष केंद्रित झालंय. महाराष्ट्र न्यूज 24साठी मल्हार पवार, माथेरान.